नमस्कार, मी सौ राधिका भांडारकर, पुणे. मनस्पर्शी साहित्य समूह यूट्यूब चॅनल गोष्टींच्या मळ्यात या सदरात मी आपणापुढे एक कथा सादर करीत आहे. कथेचं शीर्षक आहे हरवलेला मधुचंद्र आणि या कथेचे लेखक आहेत सुरेश नावडकर. मी 30 वर्षानंतर पुन्हा महाबळेश्वरला चाललो होतो. मी गाडी चालवत होतो व माझ्या शेजारी प्रतिमा बसलेली होती. कात्रजचा घाट सुरू झाला होता. घाटातील प्रत्येक वळणावर मला 30 वर्षापूर्वीचा आमचा मोटरसायकलवरचा पहिला प्रवास आठवू लागला. मी खेड्यातून शहरात येऊन शिक्षण घेतले. पुणे विद्यार्थीगृहात आश्रमवासी म्हणून राहून ते पूर्णही केले. तेथीलच प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचा अभ्यासक्रम पूर्ण करून डिप्लोमा घेतला. माझ्या सरांच्या ओळखीने मला एका प्रेसमध्ये नोकरी मिळाली. 2 वर्षातच माझं प्रिंटिंगमधलं कौशल्य पाहून प्रेसच्या मालकांनी मला स्वतंत्र प्रेसही थाटून दिला. माझ्याकडे 2 ट्रेडल मशीन दिल्या. माझ्याकडे 2 ट्रेडल मशीन त्यावेळेला होत्या. मी रात्रंदिवस काम करून या व्यवसायात यश प्राप्तही केले. मालकांशी माझे कौटुंबिक संबंध होते. सणावाराला ते मला घरी बोलवायचे. त्यांना प्रतिमा नावाची एकुलती एक मुलगी होती. तिचे कॉलेजचे शिक्षण चालू होतं. 5 वर्षातच मालकांनी देऊ केलेल्या प्रेसची सर्व रक्कम मी आलेल्या कमाईतून फेडून टाकली. आता याच व्यवसायात मला उत्तुंग यश मिळवण्याची महत्त्वाकांक्षा होती. एके दिवशी मला मालकांनी घरी बोलावलं. मी गेल्यावर दोघा उभयतांनी मला लग्नाबद्दल विचारलं. मी अजून तसा विचारच केलेला नव्हता. त्यांनी आमच्या प्रतिमाशी तू लग्न करशील का असं विचारल्यावर मी तर निःशब्दच झालो. खरं तर प्रतिमाला पाहिल्यापासून मीही तिच्या प्रेमातच पडलो होतो. मात्र मालकांना काय वाटेल या विचाराने शांत राहिलो. आज तर त्यांनीच तिच्याविषयी विचारून मला आनंदाच्या लाटेवरच ढकलून दिलं होतं जणू काही. महिन्याभरातच आमचं लग्न झालं. मी नुकतीच नवीन मोटरसायकल घेतलेली होती. त्यावरूनच आम्ही मधुचंद्रासाठी महाबळेश्वरला जायचं ठरवलं. कात्रज घाटातून जाताना प्रत्येक वळणावर प्रतिमा घाबरून मला घट्ट बिलगत होती आणि मी रोमांचित होत होतो. रमत गमत आम्ही 4 तासांनी महाबळेश्वरला पोहोचलो. तिथं हॉटेल मिळवून देणारी काही माणसं आमच्या मागे लागली. त्यातील एक 12-14 वर्षाच्या मुलाला मी जवळ बोलावून तुझं हॉटेल कुठे आहे हे विचारलं.
ते बाजारपेठेतच असल्याने तिथंच उतरायचं मी नक्की केलं. हॉटेलच्या काउंटरमागे एक पारशी मालक बसला होता. हॉटेलमधली रूम ताब्यात घेतली व सामान ठेवून आम्ही फ्रेश झालो. त्या मुलाच्या हातावर 5 रुपये ठेवल्यावर तोही खुश झाला. त्याला नाव विचारल्यावर त्यानं सलीम असं सांगितलं. तो गाईडचंही काम करीत होता. मी त्याच्यासोबत महाबळेश्वरमधील सर्व पॉईंट्स व प्रेक्षणीय ठिकाणं पाहण्याचा निर्णय घेतला. 4:30 वाजले होते. आम्ही सनसेट पॉईंटला जायचं ठरवलं. तिथं पोहोचल्यावर पाहिलं तर पर्यटकांची गर्दी हळूहळू वाढू लागली होती. आम्ही दोघांनी घोड्यावरून रपेट मारण्याचा आनंद घेतला. प्रतिमा एका उंच टेकाडावर लाल टोपी घालून बसली होती. मी तिचे क्लिक 3 कॅमेरामध्ये फोटो काढत होतो. तेवढ्यात एक स्केचिंग करणारा चित्रकार माझ्याजवळ आला व म्हणाला, तुमची हरकत नसेल तर मी यांचं एक स्केच करू का? मी होकार देऊन तो स्केच कसे काढतो ते पाहू लागलो. अवघ्या 10 मिनिटात त्याने लाल टोपी घातलेल्या प्रतिमाचे व समोर पसरलेल्या निसर्गाचे अप्रतिम स्केच कलर पेन्सिलीने पूर्ण केले. प्रतिमा तर ते चित्र पाहून बेहद खुश झाली. तिनं न राहून त्याला विचारलं, हे चित्र तुम्ही मला द्याल का? तो कलाकार फारच संवेदनशील होता. त्याने त्यावर शुभेच्छा असे लिहिले व खाली सही करून तिच्या हातात दिले. मी त्या दोघांचा एक आठवण म्हणून फोटो काढला. सनसेट डोळ्यात साठवून आम्ही परतलो. ते 4 दिवस आम्ही खूप भटकलो. तेथील काही ठिकाणं हिंदी चित्रपटातील गाण्यांतून अनेकदा पाहिलेली होती. जुनं महाबळेश्वरही पाहिलं. बाजारपेठेत खरेदी केली. त्या 4 दिवसात हॉटेलच्या पारशी मालकाशी माझी चांगलीच ओळखही झाली होती. महाबळेश्वरहून आम्ही अगदी स्वर्गीय आनंद उपभोगून परतताना हॉटेल मालकाचा निरोप घेतला. त्यांनी पुन्हा कधीही आलात तर इथेच या असं आम्हाला आपुलकीनं सांगितलं. आम्ही दोघेही संध्याकाळी घरी पोहोचलो. <clears throat> आमचा संसार सुरू झाला. मी पुन्हा प्रेसच्या कामात गुंतलो. कामं वाढली होती. नवीन प्रिंटिंगची मशिनरी घेतली. स्टाफ वाढला. आम्हाला मुलगा झाला. त्याचं सगळं करण्यात प्रतिमा गुंतून गेली. 20 वर्षे हा हा म्हणता निघून गेली. मुलाचं शिक्षण पूर्ण झालं. माझा प्रेस हा शहरातील सर्वोत्तम प्रिंटिंगची सेवा देणारा म्हणून सर्वांना परिचित झाला.
बंगला, कार, बँक बॅलन्स सर्व काही प्राप्त झालं. मुलाचं लग्न झालं, त्यांचा संसार सुरू झाला. आता आम्ही जबाबदारीतून मुक्त झालो होतो. इतक्या वर्षात आम्हा दोघांना बाहेर पडता आलं नव्हतं, म्हणूनच पुन्हा एकदा महाबळेश्वरला निघालो होतो. खेड शिवापूरला जिथं 30 वर्षापूर्वी कैलास भेळ नावाची साधी शेड होती, तिथं आता मोठी पॉश इमारत उभी होती. महाराष्ट्रीयन व दाक्षिणात्य पदार्थांसाठी प्रवाशांनी गर्दी केली होती. आम्ही तिथं मिसळचा आस्वाद घेतला व पुढे निघालो. सुमारे 3 तासांनी आम्ही महाबळेश्वरला पोहोचलो. महाबळेश्वर ओळखू न येण्याइतपत बदलून गेलेलं होतं. आम्ही पूर्वीचं हॉटेल शोधत होतो. तेवढ्यात एक 40शीतला तरुण माझ्याकडे निरखून पाहू लागला. मी सलीम पुटपुटताच त्यानं मला ओळखलं. माझ्या रुपेरी केसांमुळे तो साशंक होता. त्याने ते पूर्वीचं हॉटेलही आम्हाला दाखवलं. हॉटेलचं काउंटर आता फर्निश होतं. मालक मागील बाजूस हार लावलेल्या फोटोमध्ये गेले होते. त्यांचा मुलगा काउंटरवर होता. आम्ही गेल्या वेळचीच रूम त्याला मागितली. फ्रेश होऊन आम्ही दोघंही बाहेर पडलो. सनसेट पॉईंटला गेलो. पॉईंटवर गर्दी भरपूर होती. घोडेवाले फिरत होते. मी प्रतिमाला विचारलं, मी रपेट मारू का? तिनं मला अक्षरशः हात जोडले. सनसेट पाहून आम्ही परतलो. वाटेतच जेवण केलं. 4 दिवसाचा प्लॅन करूनही 2 दिवसातच आम्ही तिथे कंटाळूनच गेलो. प्रत्येक ठिकाण पुन्हा पाहताना दोघांनाही भूतकाळ आठवत होता. पूर्वीचा निसर्ग आता आधुनिकीकरणामुळे राहिलेला नव्हता. बाजारपेठ आता शहरासारखीच गजबजलेली होती. रात्री मुलानं व्हिडिओ कॉल करून चौकशी केली. इकडची काळजी करू नका, आणखी 2 दिवस राहा असंही म्हणाला. रात्री मी विचार करीत होतो, 30 वर्षापूर्वी जो आनंद मिळाला तसा आता मिळत नाही. तेव्हा जी स्वप्न पाहिली ती आज सत्यात अनुभवतो आहे. काळ हा कधीच थांबत नाही. आज मी तोच आहे, मात्र सभोवतालचं जग बदललेलं आहे. हा बदल मान्य करायलाच हवा.
प्रतिमाला गाढ झोप लागली होती. मी तिच्या अंगावर ब्लँकेट घातले व झोपी गेलो. सकाळी आवरून आम्ही निघालो. हॉटेलचं बिल पेड केलं, गाडी स्टार्ट केली. तेवढ्यात सलीम पुढे आला. प्रतिमानं त्याला बक्षिसी दिली व आम्ही रस्त्याला लागलो. या 30 वर्षात जग जरी बदललं असलं तरी एक गोष्ट अजिबात बदललेली नव्हती, ती म्हणजे प्रतिमा. आज या प्रतिमेमुळेच माझी जनमानसात प्रतिमा उंचावलेली आहे. धन्यवाद. श्रोते हो, आपणाला ही मधुचंद्राची कथा, याचे लेखक होते सुरेश नावडकर, ही कशी वाटली? आवडली असेल तर मनस्पर्शी साहित्य समूह यूट्यूब चॅनलला लाईक्स द्या, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.